Hello friends, welcome to Flourish Learning. शिक्षणाने माणूस समृद्ध होतो. चला तर मग आज आपण ही इयत्ता आठवीचा पाठ 14वा चक्रवाढ व्याज शिकूयात, समजून घेऊयात आणि समृद्ध होऊयात. आज आपण saravsanch 14.1 पाहणार आहोत. पण saravsanch 14.1 पाहण्याआधी या पाठाशी संबंधित बेसिक माहिती आपण जाणून घेऊयात. व्याज बरोबर म द क भागिले 100 बरोबर मुद्दल गुणिले दर गुणिले मुदत भागिले 100 हे सूत्र आपण शिकलेलो आहोत. हेच आपण इंग्लिशमध्ये कसं लिहितो तर आय बरोबर PNR भागिले 100. तर चक्रवाढ व्याज हा पाठ शिकत असताना तर आज आपण हे सूत्र वापरणार आहोत. ए बरोबर पी कंसात 1 अधिक आर छेद 100 कंसाचा घातांक एन. तर इथे व्याज म्हणजे काय तर इंटरेस्ट, त्यासाठी आपण आय वापरतो. मुद्दल म्हणजे काय प्रिन्सिपल, त्यासाठी आपण पी वापरतो. मुदत म्हणजे काय तर नंबर ऑफ इयर्स, त्यासाठी आपण एन वापरतो. दर म्हणजे काय रेट, त्यासाठी आपण वापरतो आर. रास म्हणजे अमाऊंट, त्यासाठी आपण वापरतो ए. आणि चक्रवाढ व्याज म्हणजे कंपाऊंड इंटरेस्ट, त्यासाठी आपण CI वापरतो. ही माहिती बेसिक आहे पण इम्पॉर्टंट आहे, तर तुम्ही ही माहिती तुमच्या नोट्समध्ये लिहून ठेवू शकता किंवा याचा स्क्रीनशॉटसुद्धा तुम्ही तुमच्याजवळ ठेवू शकता. चला तर मग आपण saravsanch 14.1ला सुरुवात करूयात. प्रश्न पहिला, चक्रवाढ व्याजाने येणारी रास व चक्रवाढ व्याज काढा. तर आपल्याला ते एक सारणी दिलेली आहे, त्या सारणीमध्ये आपल्याला मुद्दल, दर आणि मुदत ही माहिती दिलेली आहे आणि ह्या दिलेल्या माहितीवरून आपल्याला त्याची चक्रवाढ व्याज आणि रास हे आपल्याला काढायचं आहे. चला तर मग सोडवूया. इथे मुद्दल पी बरोबर 2000 रुपये, दर आर बरोबर 5, मुदत एन बरोबर 2 वर्ष, रास ए आपण काढणार आहोत आणि चक्रवाढ व्याज CI पण आपण काढणार आहोत. तर ए बरोबर सूत्र काय आहे, पी कंसात 1 अधिक आर छेद 100 कंस पूर्ण आणि कंसाचा घातांक एन. तर पी आपल्याला माहिती आहे 2000 कंसात 1 अधिक आर काय आहे 5 आहे छेद 100 आणि कंसाचा घातांक एन, एन म्हणजे काय आहे मुदत, ती किती आहे 2 वर्ष, म्हणून कंसाचा घातांक 2 होईल. तर आपण हे सोडवत आहोत. त्यानंतर 2000 आपण आहे तसं ठेवलं. त्यानंतर काय केलं, याला सोपं रूप दिलं, 1 अधिक आहे तसं राहील, 5 1 5 आणि 5 2 10 आणि 0 आहे तसं येईल म्हणजे 1 छेद 20 येईल आणि त्याचा घातांक 2 म्हणजे त्याचा वर्ग बरोबर काय होईल तर 2000 आहे तसे राहील आणि काय होईल आता याचं काय करूया, छेद समान करून घेऊयात, म्हणून हे 20 1 20 अधिक 1 छेद 20 राहील कंसाचा वर्ग बरोबर काय होईल, हे 2000 आहे तसे राहतील, 20 आणि 1 काय होईल 21 छेद 20 कंसाचा वर्ग. तर याचा वर्ग आपल्याला आता माहिती आहे, नसेल तर काय करावं लागेल, तो गुणाकार करून आपल्याला काढावा लागेल. तर आपण हे 2000 आहे तसे लिहितोय, 21चा वर्ग काय होईल तर 441 आणि 20चा वर्ग काय आहे 400 आहे. हा कंस लिहिला तरी चालेल किंवा नाही लिहिला तरी चालेल. बरोबरच काय असेल 2000 गुणिले 441 छेद 400. आता याला सोपं रूप देऊयात. या दोन शून्य या दोन शून्यांना निघून जातील. 4 एक्के 4 आणि 4 पंचे 20 बरोबर काय होईल 5 गुणिले 441 होईल. मग हा गुणाकार करूयात. हा गुणाकार किती मिळतो आपल्याला तर 2205 मिळतो. मग 2205 हे काय मिळालं आपल्याला तर एची किंमत मिळाली, म्हणजेच काय रास बरोबर ए बरोबर 2205 रुपये. आता आपल्याला चक्रवाढ व्याज काढायचं आहे तर त्याचं सूत्र माहिती आहे आपल्याला. तर चक्रवाढ व्याज बरोबर रास वजा मुद्दल. रास किती आली आपली 2205 वजा मुद्दल किती आहे आपली 2000 रुपये आहे. आता यांची वजाबाकी करूया. ती वजाबाकी किती मिळते आपल्याला 205, म्हणजेच काय 205 रुपये. म्हणजे आपलं चक्रवाढ व्याज काय असेल 205 रुपये असेल. दुसरा प्रश्न, येथे मुद्दल पी बरोबर 5000 रुपये, दर दसादशे आर बरोबर 8, मुदत एन बरोबर 3 वर्षे, ए बरोबर आपण काढणार आहोत आणि CI पण आपण काढणार आहोत, म्हणजेच काय रास आणि चक्रवाढ व्याज आपण काढणार आहोत. तर ए बरोबर सूत्र काय आहे पी कंसात 1 अधिक आर छेद 100 कंसाचा घातांक एन. मग पीची किंमत आपल्याला माहिती आहे किती आहे ती, तर पी बरोबर 5000 1 कंसामध्ये 1 घेतोय आपण अधिक आरची किंमत किती आहे 8 छेद 100 कंसाचा घातांक एन म्हणजेच काय होईल 3. त्याला सोपं रूप देऊयात. हे 5000 आहे तसे राहतील. मग काय होईल 1 अधिक, आता याला काय करूयात 2ने भाग देऊयात, हां, किंवा आपण 4ने सुद्धा याला भाग देऊ शकतो. तर काय होईल 4 दुनी 8 आणि काय होईल 25 चौक 100, म्हणजे 2 छेद 25 हे आपल्याला याचं सोपं रूप मिळेल आणि घातांक 3 आहे तसा राहील. बरोबर काय होईल तर 5000 आहे तशी लिहितोय आपण. आता याचा छेद समान करून घेऊयात, म्हणून 25 एके 25 अधिक 2 छेद 25 कंसाचा घातांक 3 बरोबर 5000 कंसात 27 छेद 25 घातांक 3 बरोबर काय होईल 5000 आपण आहे तशी लिहूयात गुणिले आता 27चा घन करूयात तर तो किती येतो 19683 छेद 25चा घन किती येतो तो तर 15625. आता याला सोपं रूप देऊयात.
आता काय करूयात, यालाही 25ने भाग देऊयात आणि यालाही 25ने भाग देऊयात. तर काय होईल, इथे 25ने भाग दिला तर आपल्याला काय मिळेल, 625 मिळेल. आणि याला 25 दुनी 50 आणि हे 2 शून्य आहेत तशा म्हणजे 200 होईल. परत आता याचं सोपं रूप देऊयात. काय होईल, 625 हा 25चा वर्ग आहे म्हणून इथे 25 येईल आणि 25 अट्टे 200 बरोबर काय मिळेल आपल्याला, 8 गुणिले 19,683 भागिले 25. तर 8 गुणिले 19,683 यांचा गुणाकार किती येईल, तर 1,57,464 भागिले 25. तर हा भागाकार करूयात आपण. तर हा भागाकार आपल्याला 6,298.56 असा मिळतो. म्हणजेच काय होईल, ते रुपयेमध्ये येईल. तर हे आपलं काय आलेलं आहे, रास आलेली आहे. ए बरोबर 6,298.56 रुपये. आता चक्रवाढ व्याज काढूया. तर चक्रवाढ व्याजचं सूत्र काय आहे, रास वजा मुद्दल. तर रास किती आली आपली, 6,298.56 वजा मुद्दल किती आहे आपली, तर 5,000 रुपये आहे. आता यांची वजाबाकी करूया. ती वजाबाकी किती येते, तर 1,298.56. म्हणजेच चक्रवाढ व्याज आपलं किती येईल, 1,298.56 रुपये. यानंतर आपण सारणीतील तिसरा प्रश्न सोडवूयात. मुद्दल बरोबर 4,000 रुपये, दर दसादशे आर बरोबर 7.5, मुदत एन बरोबर 2 वर्षे, रास आणि चक्रवाढ व्याज आपण काढणार आहोत. तर रास बरोबर सूत्र काय आहे, ए बरोबर पी कंसात 1 अधिक आर छेद 100 कंसाचा घातांक एन. तर आपल्याला पीची किंमत माहिती आहे किती आहे ती 4,000 रुपये, कंसात 1 अधिक आर किती दिले आपल्याला 7.5 छेद 100 कंसाचा घातांक काय होईल 2 बरोबर. हे 4,000 आहेत तसे राहतील. मग काय होईल, आता याला सोपं रूप देऊयात. 1 अधिक, आता हे दशांश चिन्ह घालूयात आपण, त्यासाठी काय होईल, हे 75 आहे तसे राहतील आणि 100च्या मध्ये काय होईल आणि एक शून्य वाढेल. का तर हे दशांश चिन्ह आपण घालवतोय तर एक अंक सोडून दशांश चिन्ह आहे, म्हणजे अंकाच्या बदले आपण 0 इथे खाली देतोय, कंसाचा घातांक 2 बरोबर काय होईल 4,000 गुणिले 1 अधिक, आता याला सोपं रूप देऊयात, तर 25 त्रिक काय होईल 75, 25 चौक 100, आणि ह्या शून्य आहे तसा, म्हणजे 1 अधिक काय होईल 3/40 कंसाचा घातांक 2 किंवा वर्ग बरोबर काय होईल 4000. आता ह्याचा छेद समान करून घेऊयात, म्हणून काय होईल? 40 एके 40 अधिक 3 छेद 40 वर्ग बरोबर 4000 गुणिले 43 छेद 40 कंसाचा वर्ग बरोबर काय होईल? 4000 गुणिले आता 43चा वर्ग करूया, तो 43चा वर्ग किती येतो? 1849 भागिले 40चा वर्ग किती येतो? 4चा वर्ग 16, मग 40चा वर्ग काय होईल? 1600 होईल. आता याला सोपं रूप देऊयात. ह्या दोन शून्यांना ह्या दोन शून्य निघून जातील, 4 10 40, 4 चौक 16 बरोबर काय होईल? 1849 गुणिले 10 केले तर काय होतील? 1849 आहे तसे आणि हा शून्य आहे तसा समोर येईल, म्हणजेच काय होईल? 18,490 आणि भागिले 4. मग 18,490ला आपण 4ने जर भाग दिला तर तो भागाकार काय मिळतो आपल्याला? 4622.5. काय मिळाला भागाकार? 4622.5. तर हे काय होते आपली रास होती. ए बरोबर 4622.5 रुपये. तर रास मिळालेली आहे आपल्याला. आता चक्रवाढ व्याज काढूया. तर चक्रवाढ व्याज बरोबर रास वजा मुद्दल. तर रास किती आली आपली? 4622.5 वजा मुद्दल किती होती आपली? 4000 रुपये. यांची वजाबाकी करूया. ती वजाबाकी किती मिळते? तर 622.5 रुपये. म्हणजे चक्रवाढ व्याज काय असेल आपलं? 622.5 रुपये. तर सारणीतील तिसरं गणित देखील आपलं पूर्ण झालेलं आहे. आपण रास आणि चक्रवाढ व्याज दोन्ही काढलेले आहे तिथे. यानंतर दुसरा प्रश्न, समीर रावांनी एका पतपेढीतून दसादशे 12 दराने 3 वर्षांसाठी 12,500 रुपये कर्ज घेतले, तर त्यांना तिसऱ्या वर्ष अखेर चक्रवाढ व्याज आकारणीने एकूण किती रुपये परतफेड करावी लागेल? येथे मुद्दल पी बरोबर 12,500 रुपये, दर दसादशे आर बरोबर 12 दिलेला आहे, मुदत टी एन बरोबर किती आहे? 3 वर्ष आणि रास आपण काढणार आहोत. तर आपण कोणतंही गणित सोडवताना उत्तरामध्ये सर्वप्रथम आपण ही दिलेली माहिती लिहून घ्यायची आणि त्यानंतर गणित सोडवायचं, म्हणजे काय होईल आपल्याला गणित सोडवायला थोडं सोपं जातं. आणि तर रास बरोबर सूत्र काय आहे? तर पी कंसात 1 अधिक आर छेद 100 कंसाचा घातांक एन. तर या सगळ्या किमती आपल्याला दिलेल्या आहेत, त्या लिहून घेऊया. तिथं पी किती आहे? 12,500 गुणिले कंसात 1 अधिक आर किती आहे? 12 छेद 100 आणि कंसाचा घातांक एन किती दिलेला आहे? 3 दिलेला आहे. बरोबर काय होईल? तर 12,500 आहे तसे राहतील.
कंसात काय होईल 1 अधिक, आता हे 12 छेद 100ला आपण सोपं रूप देऊयात. तर या दोन्हींना आपण 4ने भाग देऊ शकतो बघा. 25 चौक 100 आणि काय होईल म्हणजे 4 25 100 होईल आणि 4 त्रिक 12, म्हणजे आपल्याला काय मिळेल 3 छेद 25 कंसाचा घातांक 3 बरोबर 12,500 गुणिले, आता हा छेद समान करून घ्यावा लागेल म्हणजे काय होईल 25 एके 25 अधिक 3 छेद 25 आहे तसा कंसाचा घातांक 3 बरोबर काय होईल 12,500 गुणिले 25 आणि 3 28 छेद 25 कंसाचा घातांक 3 बरोबर 12,500 गुणिले काय होईल आता इथे तर 28चा घन करायचा आहे म्हणजेच काय होईल 28 गुणिले 28 गुणिले 28 छेद 25 गुणिले 25 गुणिले 25. घन म्हणजे काय त्या संख्येला 3 वेळा गुणणे. आता याला सोपं रूप देऊयात. तर काय होईल 25 एक्के 25, 25 पाचा सव्वाशे आणि हे 2 शून्य आहे तशा म्हणजे 500 होईल. आता परत काय करूया, ह्या 25ने भाग देऊयात त्याला. 25 एक्के 25, 25 दुनी 50 आणि हा 0 बरोबर काय होईल आता इथे 20 गुणिले 28 गुणिले 28 गुणिले 28 भागिले काय होईल 25 बरोबर. आता हा गुणाकार करूयात आपण, काय होईल 20 गुणिले 28चा घन काय येईल तर 21,952 येईल भागिले 25. मग आता याला भाग देऊयात आपण, 5 5 25, 5 चौ 20 बरोबर काय होईल 4 गुणिले 21,952 भागिले 5. तर हा गुणाकार करूयात. हा गुणाकार किती मिळेल आपल्याला तर 87,808 इतका गुणाकार मिळेल भागिले 5. आता हा भागाकार जर केला तर आपल्याला काय मिळेल उत्तर तर 17,561.60 असं उत्तर आपल्याला मिळेल. तुम्ही हा उत्तर भागाकार करून पाहू शकताय. म्हणजेच काय 17,561.60 रुपये, कारण ही आपली काय आलेली आहे रास आलेली आहे, एची किंमत मिळाली आहे आपल्याला.
म्हणून समीर रावांना चक्रवाढ व्याज आकारणीने तिसऱ्या वर्षाअखेर एकूण 17,561.60 रुपये परत करावे लागतील. यानंतर तिसरा प्रश्न, शलाकाने व्यवसाय सुरू करण्यासाठी दसादशे 10.1/2 दराने 8,000 रुपये कर्जाऊ घेतले, तर 2 वर्षानंतर कर्ज परतफेड करताना चक्रवाढ व्याज आकारणीने तिला किती व्याज भरावे लागेल? येथे मुद्दल पी बरोबर 8,000 रुपये, दर बरोबर 10.1/2 बरोबर काय होईल 10.5, मुदत एन बरोबर 2 वर्षे, रास आणि चक्रवाढ व्याज आपण काढणार आहोत. तर सूत्र काय आहे? ए बरोबर पी कंसात 1 अधिक आर छेद 100 कंसाचा घातांक एन. तर आपण ह्या काय करूया, सूत्रामध्ये ह्या किमतीत लिहूयात. पी किती आहे 8,000 गुणिले कंसात 1 अधिक आर किती आहे आपला तर 10.5 छेद 100 आणि एन किती आहे 2 बरोबर 8,000 आहे तसे राहतील गुणिले कंसात 1 अधिक, आता काय करूया त्याचं दशांश चिन्ह घालूयात. मग दशांश चिन्ह घालत असताना आपण काय करतो तर इथं एक अंक सोडून दशांश चिन्ह आहे म्हणून काय करतो ह्या अंकाच्या बदले आपण इथे एक शून्य देऊयात, म्हणून याला सोपं रूप देऊयात, म्हणजे 105 छेद 1000 होतील. हे 100 आहे ना, आपण त्याचं दशांश चिन्हासाठी आपण शून्य इथं दिला म्हणून ते काय होतील 1000 होतील, कंसाचा घातांक 2 बरोबर. आता याला सोपं रूप देऊया तर काय होईल 8,000 आहे तसे राहतील गुणिले 1 अधिक, आता याला कशाने भाग जातो तर 5ने भाग जातो बघा, म्हणून 21 5 105 आपल्याला माहिती आहे आणि 5 2 10 आणि हे 200 म्हणजेच काय होईल 21 छेद 200 कंसाचा वर्ग बरोबर 8,000 गुणिले, आता याला छेद समान करून घ्यायला पाहिजे म्हणजे काय होईल 200 एक्के 200 अधिक 21 छेद 200 कंसाचा वर्ग बरोबर. आता काय होईल 8,000 आहे तसे राहतील गुणिले 200 अधिक 21 काय होईल 221 छेद 200 कंसाचा वर्ग बरोबर 8,000 गुणिले 221 छेद 200 गुणिले 221 छेद 200. तर आपण असं काय केलं तर याचा 221चा आपण वर्ग करणार आहोत, म्हणून तर काय केलं आपण 221 छेद 200 गुणिले 221 छेद 200. याला सोपं रूप देऊयात, काय होईल या 2 शून्याने 2 शून्य निघून जातील आणि काय होईल बे एक्के बे आणि 40 दुनी 80 ना, त्यानंतर काय होईल यातील एक शून्य आणि यातील एक शून्य अजून निघून जाईल, मग 4 एक्के 4 आणि 4 पंचे 20.
हा इथले ते असा भागाकार तुम्हाला करता आला पाहिजे. बरोबर 221 गुणिले 221 छेद 5 बरोबर काय होईल? 221 गुणिले 221 करायचं आहे आपल्याला. तर हा गुणाकार किती येतो? 48,841 भागिले 5. मग हा जर आपण भागाकार करून बघितला तर तो भागाकार किती मिळतो आपल्याला? तर भागाकार मिळतो आपल्याला 9768.2. बघितलं आपण कसं केलं ते? तर काय केलं आपण, याला सोपं रूप दिलेलं आहे, त्यानंतर आलेला ह्याचा गुणाकार केला आणि त्यानंतर परत भागाकार करून आपण उत्तर लिहिलेलं आहे की त्याला आपलं 9768.2 म्हणजे रास बरोबर 9768.2 रुपये. आता चक्रवाढ व्याज काढूयात. तर चक्रवाढ व्याज बरोबर रास वजा मुद्दल. तर रास किती आहे आपली? 9768.2 वजा मुद्दल किती आली आपली? आपल्याला मुद्दल दिली होती 8000 रुपये. आता यांची वजाबाकी करूयात. तर ती वजाबाकी किती येते? 1768.2 रुपये. तर चक्रवाढ व्याज किती मिळालं आपल्याला? 1768.2 रुपये. तर अशा प्रकारे आपला सराव संच पूर्ण झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.